नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं atul sir only ह्या यूट्यूब चॅनलवर स्वागत. ह्या चॅनलवर मी फक्त इंग्रजी ग्रामर रिलेटेडच मी फक्त व्हिडिओ अपलोड करत असतो. पहा, आजचा जो टॉपिक आहे आपला the kinds of sentences. पहा, याचा मराठीमध्ये मी तुम्हाला अर्थ सांगतो आधी. वाक्यांचे प्रकार. बघा, मी काही वाक्यरचना लिहून देतो. मी गेलो, ओके. नंतर आहे मी गेलो नाही, ओके. नंतर आहे मी गेलो का, क्वेश्चन मार्क, आणि मी का गेलो. बघा, आता ह्याच्यामध्ये तुम्हाला प्रत्येकामध्ये काही ना काहीतरी तुम्हाला वेगळं दिसेल. जसे की बघा, मी गेलो आहे की नाही, नंतर काय मी गेलो नाही, त्यानंतर आहे मी गेलो का, आहे की नाही, म्हणजे मी का गेलो. आता हे चारही वाक्यरचनांमध्ये वाक्यांचे प्रकार लपलेले आहेत. जसे की बघा, तुम्हाला लक्षात काय घ्यायचंय की ज्या वाक्याची सुरुवात ही कर्त्याने होते. जसे की बघा, मी हा मराठीतला कर्ता आहे. बघा, आधी मराठीमध्ये समजून घ्या, मग नंतर तुम्हाला मी इंग्लिशमध्ये तुम्हाला एक्सप्लेन करेल. बघा, मी गेलो, आता हे काय झाली तुमची एक पॉझिटिव्ह वाक्यरचना आहे, बरोबर, पॉझिटिव्ह. नंतर मी गेलो नाही, हे काय झाली तुमची एक निगेटिव्ह, कारण की याच्यामध्ये नाही आला, बरोबर. आणि ह्याच्यामध्ये काय आले, क्वेश्चन आलाय. दोन्हीमध्ये काय आले, क्वेश्चन, म्हणजे हे काय झाले तुमचे इंट्रागेटिव्ह. ओके. नंतर अजून एक आहे बघा, हे झाले तुमचे ह्या प्रकारामध्ये. आता अजून एक आहे, जसं की दार बंद कर, दार बंद कर, पुस्तक उघड. काय, पुस्तक उघड, म्हणजे तुम्ही काय करताय, एखाद्याला कमांड देताय, पुस्तक उघड, तिथं बस, हे की नाही, तिथं जा, हे बोल. म्हणजे हे काय करताय की तुम्ही एखाद्याला कमांड करताय, म्हणजेच हे काय झालं तुमचं इम्परेटिव्ह सेंटेन्स. Okay, imperative. आता ह्याच्यानंतरचा आहे, आपण बघा, ज्यावेळेस आपल्याला मनातला आनंद होतो किंवा दुःख होतं किंवा आपल्याला आश्चर्यचकित होतो, त्यावेळेस जे आपण उद्गार वापरतो, जसं की अरे वा, है की नाही, अरे वा, अरे वा, मी तिकडे मी तिकडे नाही, अरे वा, हे फुल किती सुंदर आहे, हे फुल किती सुंदर आहे, बरोबर. म्हणजे हे काय उद्गारवाचक चिन्ह, म्हणजे ह्याला काय म्हणणार एक्सक्लामेटरी सेंटेन्स. बघा आधी मराठी समजून घ्या. बघा मी गेलो हे काय झालं तुमचं पॉझिटिव्ह, नाही शब्द आला म्हणजे ते झालं तुमचं निगेटिव्ह. नंतर आहे इंटरोगेटिव्ह, म्हणजेच त्याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे काय मी गेलो का, बघा. नंतर आहे मी का गेलो, दोन्ही क्वेश्चन आहेत म्हणून ते कशात येणार इंटरोगेटिव्ह मध्ये. आता ह्याची सुरुवात काय झाली की तुम्ही एखाद्याला काय केलंय, आज्ञा दिली, म्हणजे दार बंद कर, पुस्तक उघड, अभ्यास कर, आहे की नाही. नंतर आहे अरे वा हे फुल किती सुंदर आहे, म्हणजे काय झालं हे तुमच्या वाक्यांचे प्रकार. हे तुम्हाला मी आधी मराठीमध्ये सांगितलं, आता याचं आपण आता इंग्लिशमध्ये पाहू. बघा वाक्यांचे चार प्रकार आहेत, आधी मराठी समजून घ्या, ओके, लिहून घ्या वाटलंच तर. आता ह्याचं आपण आता इंग्लिशमध्ये पाहू, मग तुमच्या लक्षात येऊन जाईल की कुठल्या काळाचे सॉरी कुठल्या वाक्याच्या प्रकाराचे किती प्रकार आहेत ते पण आपल्याला त्यातनं लक्षात येऊन जाईल. बघा हे तुमच्या लक्षात आलं असेल की वाक्यांचे चार प्रकार आहेत. आता ह्याच्यामध्ये पण गंमत कशी बघा. पहिला जो वाक्याचा प्रकार आहे त्याला काय म्हणलं जातं, असर्टिव्ह म्हणजे डिक्लरेटिव्ह पण म्हणलं जातं. नंतर आहे स्टेटमेंट, म्हणजेच मराठीमध्ये आहे विधानार्थी वाक्य. काय विधानार्थी वाक्य. आता ह्याचे दोन प्रकार पडलेले पहा. पहिला जो प्रकार आहे आणि दुसरा जो प्रकार बघा. पहिला प्रकार आहे त्याचा अफर्मेशन, नंतरचा आहे निगेटिव्ह. बघा मी तुम्हाला एक वाक्यरचना दिली होती, मी गेलो आणि मी गेलो नाही, म्हणजेच काय हे तुमचं काय विधानार्थी वाक्य आहे. त्यालाच वाक्याच्या पहिल्या प्रकारामध्ये त्याला असर्टिव्ह, डिक्लरेटिव्ह, स्टेटमेंट, सेंटेन्सही म्हणलं जातं. मराठीमध्ये विधानार्थी वाक्य. त्याचे दोन प्रकार, अफर्मेशन आणि निगेटिव्ह. अफर्मेशन म्हणजे काय असतं की तुमची पॉझिटिव्ह वाक्यरचना, असे वाक्य की त्यांची सुरुवात ही नेहमी कर्त्याने होत असते, लक्षात ठेवायचं. जसं की बघा हे झालं आता मी गेलो, आता ते इंग्लिशमध्ये काय होईल, I went आणि ह्याचं negative I did not go. म्हणजे काय, वाक्यामध्ये काय आलंय? नॉट. आणि इथं नॉट आलाय का? नाही. म्हणजे तुमचं पॉझिटिव्ह आणि हे तुमचं निगेटिव्ह. हे लक्षात आलं तुमच्या? ह्याच्यात लक्षात काय ठेवायचं की वाक्याची सुरुवात ही नेहमी कर्त्याने होते. काय? कर्त्याने होते. कशामध्ये? पॉझिटिव्ह. आणि निगेटिव्ह मध्ये काय असतं की वाक्य जरी कुठलं असलं तर त्याच्यामध्ये काय असतं की निगेटिव्ह वर्ड्स असतात. काय? निगेटिव्ह, जसे की नॉट असेल, नो असेल, नो वन असेल. जसे की बघा, नो वन is there, म्हणजे हे पण वाक्य तुमचं काय आहे? निगेटिव्ह आहे. कुठलं आहे? ॲसर्टिव्ह सेंटेन्सेस आहे. ओके, <coughs> बघा हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता ह्याच्यानंतर आहे वाक्याचा दुसरा प्रकार आहे, समजून घ्या, तो आहे तुमचा इंटरोगेटिव्ह सेंटेन्स. वाटलं तर तुम्ही लिहून घ्या वहीमध्ये. दुसरा प्रकार आहे त्याचा इंटरोगेटिव्ह सेंटेन्स, म्हणजेच काय? प्रश्नार्थी प्रश्नार्थी वाक्य. बघा ह्याचे दोन प्रकार पडलेले आहेत, कुठले कुठले आहेत बघा. एक आहे वर्बल म्हणजेच एस नो टाईप क्वेश्चन आणि त्याचा दुसरा प्रकार आहे डब्ल्यू एच क्वेश्चन. बघा आता डब्ल्यू च तुम्हाला सांगतो, डब्ल्यू च समजून घ्या की वाक्यांची सुरुवात लक्षात ठेवायचं, वाक्यांची सुरुवात कशाने होते? डब्ल्यू एच ने होते, म्हणून त्याला काय म्हणलं जातं? डब्ल्यू एच क्वेश्चन. आणि व्हर्बल क्वेश्चन म्हणजे काय की वाक्यांची सुरुवात वाक्यांची सुरुवात ही टू बीच्या रूपानं होते, टू बीच्या होते. बघा आता टू बीची रूपं कोणते कोणते, जसे की बघा तुम्हाला माहिती असतील.
Am, is, are, was, were, नंतर आहे have oblique has, नंतर आहे हॅड, नंतर आहे do, does, नंतर आहे तुमचं डीड, नंतर बरेच तुमचे जसे. आता हे झाले तुमचे काय टू बीचे रूप, बरोबर. आता तुम्हाला एक वाक्यरचना सांगतो मी. Is there anyone, म्हणजे जी सुरुवात कशाने झाली, इज, म्हणजेच हे काय तुमचं वर्बल क्वेश्चन. आता वर्बल क्वेश्चन आधी समजून घ्या. वर्बल क्वेश्चन म्हणजे काय असतं की असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं. जसे की बघा, is there anyone, मी काय म्हणलं की is there anyone, तेथे कोणी आहे का? जर असेल तर तुम्ही काय म्हणणार येस, नसेल तर नाही. म्हणजेच काय की तुमचं उत्तर काय आलं, एस किंवा नो मध्ये आलं. ओके. आणि डब्ल्यू एच म्हणजे काय की आता तिथे डायरेक्टली काय तुम्हाला डब्ल्यू एच वापरावं लागेल. जसे की बघा, हु is there म्हणजे तेथे कोण आहे, म्हणजेच बघा काय आलं त्याच्यामध्ये की डब्ल्यू एच आलं. बघा तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत कशामध्ये, इंटरोगेटिव्ह सेंटेन्समध्ये, की त्याचे दोन प्रकार आहेत. एक म्हणजे व्हर्बल क्वेश्चन, म्हणजेच त्याला दुसरा काय येस नो टाईप क्वेश्चन पण म्हणलं जातं, की त्याचं काय होतं की तुमच्या प्रश्ना तुम्ही जो प्रश्न विचारला त्याचं उत्तर काय येस किंवा नो मध्ये येतं, म्हणून त्याला येस नो टाईप क्वेश्चन म्हणलं जातं. नंतर आहे डब्ल्यू एच क्वेश्चन, ह्याची सुरुवात डब्ल्यू एच ने होते. मग डब्ल्यू एच कुठलंही असेल, what, wear, नंतर how, whom, how much, how many, नंतर हुम, जे काय तुमचे डब्ल्यू एच आहेत त्याने सुरुवात होते. ओके, हे क्लिअर झालं. बघा तसंच हे जे तुमचे टू बीचे रूप आहेत, तसंच तुमचे हेल्पिंग वर्ब्स पण आहेत, त्याच्यामध्ये can, could, should, आहे की नाही. बघा can, could, should, must, may, नंतर आहे have to, नंतर आहे वुड, नंतर should have. बघा ह्यांची पण जेव्हा सुरुवात होते कशाने, असं जसे की बघा तुम्हाला वाक्य म्हणून देतो, can you right, तुम्ही लिहू शकता का? येस, मी लिहू शकतो, I can. नसेल तर नो, I can't. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही ह्यांना जरी सुरुवातीला घेतलं तरी पण ते तुमचं व्हर्बल क्वेश्चन मध्ये येतं. आणि त्याच्या पुढे जर तुम्ही डब्ल्यू एच लावलं, what can you right, म्हणजे तुम्ही काय लिहू शकता, म्हणजे काय झालं ते तुमचं डब्ल्यू एच. बघा खूप सोपा टॉपिक आहे, फक्त तुम्हाला कन्सेप्ट समजून घ्यायचे. आजच्या टॉपिकमध्ये फक्त आपण दोनच प्रकार पाहिले. कुठले? एक आहे तुमचं ॲसर्टिव्ह सेंटेन्स, त्याला डिक्लेरेटिव्ह आणि स्टेटमेंट सेंटेन्स पण म्हणलं जातं. मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे विधानार्थी वाक्य. त्याचे दोन प्रकार पडलेले आहेत. पहिला जो आहे त्याचा अफर्मेशन, म्हणजे तुमच्या पॉझिटिव्हच्या वाक्यरचना, जसे की I went, I came, I am coming, I am speaking, हे की नाही? हे झाले तुमचे पॉझिटिव्ह म्हणजे अफर्मेशन. ह्यांची सुरुवात नेहमी वाक्याच्या कर्त्याने होते, बरोबर. त्याच्यानंतर आहे त्याचंच निगेटिव्ह, म्हणजे त्याचा दुसरा प्रकार निगेटिव्ह, म्हणजे त्या वाक्यामध्ये काय असतं की तुमचे निगेटिव्ह वर्ड्स असतात. आता त्याच्यानंतर आहे तुमचं हे इंटरोगेटिव्ह सेंटेन्स म्हणजे प्रश्नार्थी वाक्य. याचे पण दोन प्रकार आहेत, वर्बल क्वेश्चन आणि W H question. Verbal question म्हणजे काय, असे प्रश्न की ज्यांचं उत्तर हो किंवा नाही मध्ये येतं. आणि <clears throat> W H question म्हणजे काय की अशी प्रश्नांची सुरुवात ही डब्ल्यू एच ने होते, राईट. पहा तुमचे पूर्ण एकदा मी रिवाइज करून दिलं आणि पुढील सेशनमध्ये आपण ह्यानंतरचा जो टॉपिक आहे इम्परेटिव्ह आणि एक्सक्लामेटरी यांचा पूर्ण आपण अभ्यास करू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.